साहित्यकेसरी काव्यस्पर्धा 2024-25 साठी कविता पाठवत आहे. कवितेचे नाव आहे शेतमालाचे भाव. गाय वासरू ही गेले, गाय वासरू ही गेले आणि पंजा ही गेला, नाही मिळाला शेतमालाला योग्य भाव. गाय वासरू ही गेले आणि पंजा ही गेला, नाही मिळाला शेतमालाला योग्य भाव. धनुष्य ताणले कमळही फुलले, धनुष्य ताणले कमळही फुलले, घड्याळ टिकटिक करत हाय, माझा शेतकरी बाप हाय तिथंच हाय, माझा शेतकरी बाप हाय तिथंच हाय. पूर्वी गावरान होतं, पूर्वी गावरान होतं, कमी उत्पन्न होतं, म्हणून शेतकरी अर्धपोटी होता. आता हायब्रीड आलं, आता हायब्रीड आलं, बख्ख धान्य झालं, आड त्याच्या मनभावाने हाती धुपाटणं आलं, आड त्याच्या मनभावाने हाती धुपाटणं आलं. आता कीटकनाशके, रासायनिक खते, बी बियाणांचे भाव गगनाला भिडले. आता कीटकनाशके, रासायनिक खते, बी बियाणांचे भाव गगनाला भिडले. कितीही उत्पन्न झाले तरी शेतकरी मुद्दलातच राहिले, कितीही उत्पन्न झाले तरी शेतकरी मुद्दलातच राहिले. रासायनिक खतांच्या अतिवापराने, रासायनिक खतांच्या अतिवापराने धरणी माई निजूर झाली. कास्तकऱ्यांनी कितीही ओतलं तरी शेणखताच्या खुराकासाठी आतुर झाली. कास्तकऱ्यांनी कितीही ओतलं तरी माझी आई शेणखतासाठी आतुर झाली. संकटांची मालिका शेतकऱ्याच्या पाठवीलाच पुजलेली, संकटांची मालिका शेतकऱ्याच्या पाठवीलाच पुजलेली. कधी सुलतानी संकट तर कधी अस्मानी संकट, कधी सुलतानी संकट तर कधी अस्मानी संकट. यातून वाचलास तर, यातून वाचलास तर इमानदारीने सर्वांची उधारी चुकवतो तो माझा शेतकरी बाप. आणि यातून वाचलास तर, आणि यातून वाचलास तर इमानदारीने सर्वांची उधारी चुकवतो तो माझा शेतकरी बाप. आणि डुबला तर, आणि डुबला तर कुटुंबाचा विचार न करता गळफास घेतो तो माझा शेतकरी बाप. आणि कर्जानं डुबला तर यातून गळफास घेतो तो माझा शेतकरी बाप. एखाद्या शेतकऱ्याच्या कोथिंबिरीचा लाखोचा डंका वाजवतो, एखाद्या शेतकऱ्याच्या कोथिंबिरीचा लाखोचा डंका वाजवतो, सगळा मीडिया त्याला उचलून घेतो. कोट्यावधीचा कांदा काही हजारोंनी विकतो, कोट्यावधीचा कांदा काही हजारोंनी विकतो, तेव्हा गावोच्या गावातील शेतकरी हमसून रडतो, गावोच्या गावातील शेतकरी हमसून रडतो. आज नोकरशाहीचे पगार लाखोंनी झाले, आज नोकरशाहीचे पगार लाखोंनी झाले. 200चे धान्य आणि 50चा कांदा त्याच्या डोळ्यातून पाणी काढतोय. आज 200चा धान्य आणि 50चा कांदा त्याच्या डोळ्यातून पाणी काढतोय. पूर्वी त्याचा महिना एक पोत्याचा पगार होता, पूर्वी त्याचा महिना एक पोत्याचा पगार होता, आता 30 पोत्यांचा झालाय.
नकोत आम्हाला मोफत लाडक्या आणि सबसिडीचे गाजरं, नकोत आम्हाला मोफत लाडक्या आणि सबसिडीचे गाजरं, हवे आम्हाला आमच्या घामाचे दाम, हवे आम्हाला आमच्या घामाचे दाम. शेतकरी मुलगा शेती करायला घाबरतोय, शेतकरी मुलगा शेती करायला घाबरतोय, बापाचं कर्ज पाहून एक पाऊल शहराकडे वळवतोय, बापाचं कर्ज पाहून एक पाऊल शहराकडे वळवतोय. कर्जाची चिंता आणि त्यात भाव नाही मालाला, कर्जाची चिंता आणि त्यात भाव नाही मालाला, काडी मात्र किंमत नाही माझ्या शेतकऱ्याच्या कष्टाला, काडी मात्र किंमत नाही माझ्या शेतकऱ्याच्या कष्टाला. एकच मागणं हात जोडून तुम्हाला, एकच मागणं हात जोडून तुम्हाला, पैसा नको फुकटचा दाम द्या कष्टाला, पैसा नको फुकटचा दाम द्या कष्ट. आपल्या शेतमालाचे भाव आपणच ठरवू. धन्यवाद.